तर आज मी चाललेली आहे सेल्फ डेटवरती, स्वतः स्वतःच्या डेटवरती जाणार आहे. तर कशी असणार आहे ते तुमच्यासोबत पुढे शेअर करेनच, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
नमस्कार सगळ्यांना. सगळ्यात आधी तर मी माझी ओळख करून देते. माझं नाव आहे Sonali. हा मी पहिलाच मिनी व्लॉग बनवत आहे आणि होप सो तुम्हालासुद्धा आवडेल. तर सुरुवात मी केली होती पाणीपुरीपासून, जी माझी ऑल टाईम फेवरेट आहे. अगदी झोपेतून उठून जरी कोणी विचारलं ना पाणीपुरी खाणार का, तरी माझं उत्तर असेल हो खाणार. तर त्यानंतर ना मी गेली मेट्रोमध्ये, कारण मला एक गोष्ट रिटर्न करायची होती. तर मला रिफंड नाही मिळालं, पण एक वर्ष चालेल असं क्रेडिट नोट मला दिलं. नंतर मी गेले मॅगडीमध्ये, जे मेट्रोच्या शेजारीच आहे, कारण सकाळपासून आहे ना मला बर्गर खायची खूप इच्छा होत होती. तर म्हटलं आपल्याला मॅगडी जवळ आहे तर मॅगडीमध्ये जाऊया. मॅगडीचा हा जो मेन्यू आहे ना हा नेहमी माझ्या डोक्यावरून जातो. काय ऑर्डर करावं ना हे मला कधीच कळत नाही. कसा बसा मी एक कॉम्बो ऑर्डर केला आणि जागेवर येऊन बसले. तर आज आहे ना मी चिकन आणि चीजवाला बर्गर ऑर्डर केला होता, जो मला फारसा आवडला नाही, म्हणजे त्याचा टेस्ट नाही आवडला, पण आहे ना सोबत कोक होतं त्याच्यामुळे मी कसा तरी खाल्ला. कोक सोबत असेल ना तर मी फास्ट फूडमध्ये काहीही खाऊ शकते, कारण आहे ना म्हणजे थोडं जरा बरं वाटतं खाताना, असंच नाही जात ते. तर त्यानंतर आहे ना मी परत एकदा मेट्रोमध्ये गेली, कारण मला घरी जायचं होतं. तर म्हटलं जायच्या आधी थोडंसं सामान घेऊया. हे मेट्रो जे आहे ना हे माझं खूप आवडतं आहे. इथे शॉपिंग करायला खूप जास्त मला बरं वाटतं, कारण आहे ना हे खूप मोठं आहे. म्हणजे जवळचं आहे ना आम्हाला डीमार्ट जर बघायला गेलो तर कांजूरमार्गचं लागतं आणि कांजूरमार्गच्या डीमार्टपेक्षा ना हे दहा पट मोठं आहे आणि इकडे सगळं मिळतं, अगदी ए टू झेड, भाज्या, फळं, नॉनव्हेजमध्ये मच्छी, सुकी मच्छी, मटन, चिकन, त्याच्यानंतर कुठलीही गोष्ट घ्यायला जा त्याच्या दहा व्हरायटीज इथे आहेत. त्याच्यामुळे बरं वाटतं, अगदी शॉपिंग करायला मज्जा येते. तर आहे ना आज मी जो ड्रेस घातलेला आहे ना हा अकरा वर्ष जुना आहे, त्याच्यामुळे ना मला तो एक आनंद वाटत होता की अजून पण मला हा ड्रेस होतोय. तर असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा.